का आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि काल लाओ लाओ तो तो, या ठिकाणी आम्ही सोयाबीनला औषध लावत होतो आणि या ठिकाणून हे बघा पाहू शकता आमच्या गुगळी धामाला रात्री पहाटे एक वाजल्यापासून पाऊस चालू आहे म्हणजे आमच्या गावात नाही तर संपूर्ण आमच्या परभणी जिल्ह्यात पाऊस सुरू आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडं राहणार आहे कळमनुरीकडं राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात आहे अकोल्या जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सगळीकडेच पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात दोन दिवस आज आज जण होते ते दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व दूरचा राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा जा. पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालंय तर तुम्हाला सांगतो विदर्भ म्हणजे सांतात अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष येतं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसतं काय झालंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडेल सगळीकडं पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता